स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर मुख्यमांत्री वयोश्री योजना, तर ही योजना जी आहे ती महाराष्ट्रातील जे पासष्ट वर्षीय वयोवृद्ध आहेत किंवा त्यावरील जास्त वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर हा आहे आपल्याकडे या योजनेचा जी आर अंमलबजावणी पत्र. तर या पत्रामध्ये ब-, खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या नमूद केलेल्या आहेत, जसं की यासाठी या योजनेसाठी लाभार्थी होण्यासाठीचे निकष, या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी खरेदी करता येणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या केंद्रांमध्ये समावेश होता येणार आहे या योजनेअंतर्गत, अशा काही प्रकारची खूप सारी माहिती या योजनेमध्ये या अंमलबजावणी पत्रामध्ये दिलेली आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया माहिती की यामध्ये कशा कशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या नमूद केलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता शासन निर्णय, तुम्ही इथे पाहू शकता शासन निर्णय, राज्यातील पस पासष्ट वयवर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपयोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इतर द्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमांत्री वयोश्री योजना राबवण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या योजनेसाठी मान्यता जी आहे ती मिळालेली आहे. तर आता आपण चर्चेला थोडक्यात तुम्ही पाहू शकता येथे या योजनेबद्दल जी आहे ती माहिती दिलेली आहे, या योजनेतून कशा प्रकारचे थोडक्यात लाभ मिळणार आहे. तर आता आपण पाहूया या योजनेचे स्वरूप. तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता आणि दुर्लभतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येणार आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता येथे या चॅटमध्ये दिलेले आहेत ते सर्व उपकरणे जे आहेत ते या योजनेअंतर्गत वृद्धांना खरेदी करता येणार आहेत. तर त्यामध्ये काय काय आहे आता आपण जाणून घेऊया. त्यामध्ये आहे चष्मा, श्रवण यंत्र, tripod, system wheelchair, stick wheelchair sorry folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar, तर याच्यामध्ये इत्यादी गोष्टी नमूद केलेल्या आहेत. निधी वितरण, तर आता आपण पाहूया या योजनेचं निधी वितरण कशा प्रकारे केलं जाणार आहे. तर त्यामध्ये शासनातर्फे, राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपये या लाभार्थ्यांच्या याच्या डी बी टीमध्ये जमा होणार, तीन हजारापर्यंत त्यांना जे आहे निधी वितरित होणार आहे. शिबिरांचे नियो नियोजन देखील येथे करता येणार आहे. तर या या योजनेविषयी काही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे प्राथमिक आरोग्य केंद्र याविषयी काहीतरी माहिती दिलेली आहे, थोडीफार थोडक्यात विस्तारित, तर ती तुम्ही इथे व्हिडिओ स्टॉप करून वाचू जे आहे ते शकता. तर चला मग आता आपण त्याच्यानंतर पाहूया. लाभार्थ्याची तपासणी, प्रवास, अल्पोपहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून त्यांना थेट लाभ जो आहे तो डी बी टीद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणात वाटप करणे करिता प्रति लाभार्थी दोनशे रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे. तर लाभार्थ्याला किती खर्च होणार आहे? तर लाभार्थ्याला दोनशे रुपये प्रति खर्च अपेक्षित आहे, म्हणजे एवढा खर्च होऊ शकतो. योजनेची अंमलबजावणी, तर योजनेची अंमलबजावणी आहे त्याविषयी थोडक्यात इथं सविस्तर माहिती दिलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. तर राज्य नोडल एजन्सी यंत्रणा त्याबद्दल देखील येथे माहिती दिलेली आहे, ते देखील तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून जे आहे ते वाचू शकता. तर येथे आता तुम्ही पाहू शकता, आद्या आद्या शासनाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अक्ष अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समिती गठीत केलेली आहे. तर कोणत्या स्तरासाठी कोणती समिती गठीत केलेली आहे त्याविषयी येथे माहिती दिलेली आहे. महानगरपालिकासाठी महानगरपालिका स्तरासाठी कोणती समिती गठीत केलेली आहे ते इथे दिलेलं आहे, ते तुम्ही स्टॉप करून वाचू शकता. त्याच्यानंतर जिल्हा स्तर, जो जिल्हा स्तर आहे त्याच्यावर देखील कोणती समिती गठीत केलेली आहे ते तुम्ही येथे व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. तर आता आता आपण पाहूया लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष, म्हणजे जो लाभार्थी आहे त्याची पात्रता कशावरून, त्याचे निकष जे आहेत ते कोणते कोणते काढता येतात, तर ते आता आपण पाहूया. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, तर ज्या नागरिकांनी दिनांक बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली आहे, म्हणजे ज्या नागरिकांनी एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत अखेरपर्यंत पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील त्यांच्यासाठी ही योजना आहे, ते देखील या योजनेत पात्र होणार आहेत. असे नागरिक पात्र समजण्यात येतील. तर ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर आधार कार्ड नसेल किंवा कार्डासाठी केलेला अर्ज तो देखील असावा आणि आधार नोंदणीची पावती ती देखील आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारले असतील. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्रकरणा प्रकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. तर हे पण तुम्ही या निवृत्त वेतन मिळाल्याचा पुरावा देखील येथे सादर करू शकता. तर उत्पन्न मर्यादा, तर लाभार्थी ज्याला लाभ घ्यायचा आहे त्याचं उत्पन्न किती असायला हवं, वार्षिक उत्पन्न किती असायला हवं, तर ते असायला हवं दोन लाख रुपये, त्याच्या आतच असायला हवं. तर सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात कशा काही प्रकारची संस्था, स्वराज्य असा काही प्रकारचे सरकारी नियंत्रण, सार्वजनिक उपक्रमांसह कोणकोणत्या सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावेत. तर याच्यामध्ये असं दिलेलं आहे की सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. जर तुम्ही त्यात दिलेले उपकरण जर विनामूल्य प्राप्त केलेले नसेल तर तुम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. आणि त्याबाबतचे निकष काही बरेच खूप सारे आहेत, ते इथे दिलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून जे आहे ते वाचू शकता. तर निवड निश्चित केले केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. तर याच्यामध्ये महिलांसाठी तीस टक्के जागा जी आहे ती निवड निश्चित केलेली आहे. तर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, तर आता आपण पाहूया तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, पण याच्यासाठी कागदपत्रे कोणती तुम्हाला महत्त्वाची आहेत. तर आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, त्याच्यानंतर शासनाने शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र ते देखील तुम्हाला लागणार आहेत. तर येथे या योजनेचे पोर्टल देखील तयार आहे. तर त्याच्यानंतर योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे, योजनेबद्दल जी जागरूकता निर्माण करायची आहे त्याविषयी काही माहिती इथे दिलेली आहे. तर नियंत्रण आणि मूल्यमापन, तर याविषयी देखील येथे बरीचशी माहिती दिलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून येथे वाचू शकता. आर्थिक भार, तर या योजनेचा आर्थिक भार राज्य शासनावर किती होणार आहे, कशा प्रकारे होणार आहे, कोणता खर्च किती होणार आहे या बाबतीतची सविस्तर माहिती येथे दिलेली आहे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही वाचू शकता. तर नोडल एजन्सी, तर या एजन्सी या एजन्सीसाठी झालेला खर्च देखील याच्यामध्ये सविस्तर जो आहे तो बेरीज या गणित करून दिलेला आहे, ते तुम्ही वाचू शकता. कामाचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे ते देखील येथे दिलेले आहे, ते तुम्ही वाचू शकता. तर शिबिर आयोजन, याचं शिबिर आयोजन कशा प्रकारे होणार आहे ते देखील तुम्ही वाचू शकता. सदर सदर योजनेकरिता प्रस्तावित खर्च पुढील प्रमाणे आहे, तो खर्च कसा झाला आहे त्याबाबतचा चार्ट येथे दिलेला आहे, ते तुम्ही सविस्तर व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. तर अक्षरी रुपये चारशे ऐंशी कोटी फक्त, तर हे तुम्ही पाहू शकता किती मोठा खर्च या योजनेसाठी झालेला आहे. अंमलबजावणी करण्यासाठी एजन्सीचे खाते संदर्भात वेळोवेळी सुधारित केलेला जनरल फायनान्स रूल, तर येथे जनरल फायनान्स रूल लेखापरीक्षण म्हणजे लेखापरीक्षणानुसार कोणकोणत्या गोष्टीवरून ही या योजनेस अंमलबजावणी दिली आहे, याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या देखील गोष्टी इथे दिलेल्या आहेत, ते तुम्ही वाचू शकता. तर ही होती या योजनेबद्दलची काही थोडक्यातील माहिती, थोडक्यात सविस्तर माहिती ती तुम्ही पाहू शकता. आणि हे अंमलबजावणी पत्र होतं या योजनेचं. आणि या योजनेत तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहेत, कोणत्या गोष्टीचा लाभ होणार आहे, किती पेन्शन किती पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, तुम्हाला किती खर्च लागणार आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला याच्यातून खरेदी करता येणार आहेत आणि याचा शासन निर्णय कशा प्रकारे झालेला आहे याबाबतीची सर्व माहिती तुम्ही आता आपल्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल. आणि तुम्हालाही जर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्हीही या गोष्टींची माहिती घ्या, तुम्हीही याच्यात बसताय का हे पहा आणि तुम्हीही या सर्व गोष्टींचा विचार करून अर्ज करा आणि तुम्हीही या या योजनेचा लाभ घ्या. आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.